कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनची विशेष सर्वसाधारण सभा राजर्षी छत्रपती शाहू सभागृह न्याय संकुल कार्यालयात संपन्न झाली. बार असोसिएशनचे अध्यक्ष सर्जेराव खोत यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा झाली. यावेळी मागील सभेचे प्रोसिडिंग वाचन करण्यात आले. खंडपीठासाठी आमरण उपोषण करणे, जेल भरो आंदोलन असे वेगवेगळे आंदोलन करण्यात येईल. यानंतर सभेतील ठरावानुसार विविध मान्यवरांनी आपली मते व्यक्त केली.
ॲडव्होकेट सर्जेराव खोत, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन. आज कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनची विशेष सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीमध्ये पार पडली. सभेचा प्रामुख्यानं विषय होता की मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर खंडपीठ कृती समिती या समितीच्या सभेमध्ये झालेल्या ठरावानुसार कोल्हापूर या ठिकाणी कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या सहा जिल्ह्यातील वकिलांची वकील परिषद घ्यायची आणि या वकील परिषदेचं आयोजन करायचं हा विषय होता. आज परत आपल्याला या ठिकाणी प्रत्यय आला की बार असोसिएशनच्या राजकारणामध्ये काहीही गटतट असतील, पण खंडपीठाच्या मुद्द्यावर कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन एकसंघ आहे आणि अखंड आहे. सर्वच माजी अध्यक्षांनी, सर्वच गटातटाच्या नेत्यांनी आजच्या सभेमध्ये उत्स्फूर्त सहभाग दिला आणि हे जे काय वकील परिषदेचं आयोजन आहे ते अत्यंत नेटक्या पद्धतीने करण्याबद्दल भरीव अर्थसहाय्य देण्यासाठी सुद्धा तयारी दास दर्शवलेली आहे. आणि त्यानुसार येत्या दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथील महासैनिक दरबार या हॉलमध्ये आम्ही कोल्हापूरमध्ये वकील परिषदेचं आयोजन करतो. या वकील परिषदेच्या आयोजनापाठीमागचा मुख्य हेतू हा आहे की कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा हे जे सहा जिल्ह्यांच्या ब मध्ये आमचं जे काही खंडपीठाचं आंदोलन आहे त्या आंदोलनाची ताकद मजबूत करणे किंवा वकिलांना पुन्हा संघटित करणे, कारण कोल्हापूर या ठिकाणी खंडपीठ झालंच पाहिजे याबद्दल किंवा कोल्हापूर या ठिकाणीच करता येईल याबद्दल दोन हजार पंधरा साली तत्कालीन मुख्य न्यायमूर्ती यांनी रिपोर्ट दिलेला आहे. त्यानंतर दोन हजार बावीस साली तत्कालीन मुख्य न्यायमूर्ती यांनी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाल्यानंतरच हा डिसिजन घेऊ अशा प्रकारचं लेखी ऑर्डर करून बार असोसिएशनला कळवलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये दोन हजार बावीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत कोणत्याही प्रकारची भूमिका घेतली गेलेली नाही. आजपर्यंत आंदोलनाच्या बाबतीत काही उचित अनुचित प्रकार घडले असतील, पण हा जो काही जिव्हाळ्याचा विषय आहे हा संपूर्ण पब्लिक इंटरेस्ट आहे. हा सहा जिल्ह्यातील तमाम जनतेच्या हक्काचा प्रश्न आहे आणि जे न्यायाचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठीचा प्रश्न आहे. अशा परिस्थितीमध्ये न्याय जर मूलभूत हक्क असेल तर तो न्याय ॲट डोरस्टेप मिळाला पाहिजे, प्रत्येक माणसाच्या दारापर्यंत न्याय मिळाला पाहिजे असं सुप्रीम कोर्ट जर म्हणत असेल आणि सगळं जर याबाबतचं नुसतं वक्तृत्वामधून व्यक्त होत असेल तर कृतीमधून सुद्धा ते व्यक्त होणं काळाची व्यक्त होणं काळाची गरज आहे.
Advocate Raju Otari, joint secretary, Kolhapur जिल्हा बार असोसिएशन. आज अ, कोल्हापूर बार असोसिएशनतर्फे विशेष सर्वसाधारण सभा अ, वकील परिषद अ, घेण्यासाठी घे व ते त्यामध्ये सूचना मांडण्यासाठी आयोजित केली होती. सदर सभेला सर्व वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सदरची सभा ही खेळीमेळीत पार पडलेली आहे. तसेच सदर सभेला अ, प्रम प्रामुख्याने अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी तसेच माजी अध्यक्ष रणजित गावडे साहेब, गिरीश खडके साहेब, प्रकाश मोरे साहेब, बार काउन्सिल मेंबर घाडगे साहेब, अ, विहार पाटील साहेब, आर एल चव्हाण साहेब, प्रशांत शिंदे साहेब, अजित मोहिते साहेब उपस्थित राहिले. त्याबद्दल अ, त्यांनी आपल्या बहुमूल्य सूचना बार असोसिएशनला दिल्या तसेच आमच्या सभेला दिल्या, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.